पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी भागातून जादूटोण्याचा एक प्रकार समोर आलेला आहे आणि याच संबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे सर आहेत. सर, खरं तर हा जो प्रकार आहे अत्यंत घृणास्पद आहे, तुमच्यापर्यंत अगदी गुन्हा देखील दाखल झालेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि या प्रकरणी आरोपीला अटक आहे का?
पिंपरी चिंचवडमधल्या सांगवी पोलीस स्टेशनमध्ये एका मध्यमवयीन महिलेने तक्रार दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही हा गुन्हा सध्या दाखल केला आहे सांगवी पोलीस स्टेशनमध्ये. याच्यामध्ये बऱ्यापैकी ह्या ज्या गोष्टी महिला आणि आरोपी हे एकमेकांचे पती पत्नी होते आणि जवळपास 20 वर्षापासून यांचे लग्नसंबंध आहेत. मागच्या 2 वर्षापासून ते विभक्त राहत आहेत आणि त्यांचा एक न्यायालयात दावा देखील प्रलंबित आहे कौटुंबिक हिंसाचाराचा. त्या अनुषंगाने महिला आणि पुरुष पती हे विभक्त राहत असताना एक 6 महिन्यापूर्वी महिला ही पतीच्या घरामध्ये मुलांच्या शाळा दप्तर वगैरे असे सामान आणायला गेली होती आणि त्यावेळेस महिलेने असा आरोप केलेला आहे की पतीने तिला एकट्या घरात नेऊन दरवाजा बंद करून तिच्यावरती कोयत्याचा धाक दाखवून बलात्कार केला आहे आणि त्यानंतर लिंबू जे आहे ते लिंबू तिच्या गुप्तांगावरती पिळून धमकी दिलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्राथमिकदृष्ट्या एक 376 ब आणि भादवी कलम 504 506 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र ही घटना जी आहे ती बऱ्यापैकी जुनी आहे, हिला कौटुंबिक पार्श्वभूमी देखील आहे आणि पीडित आणि आरोपी यांच्यामध्ये न्यायालयात दावा दाखल चालू आहे, त्याच्यामध्ये सुनावणी चालू आहे आणि त्या अनुषंगाने सविस्तर तपास करून आणि एका निष्कर्षाला पोहोचूनच त्याच्यामध्ये आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
परंतु कारण काय आहे हे सगळं करण्याचं?
कारण त्यांच्यामध्ये अगोदरचे वाद दिसत आहेत. एक हा जो आरोपी आहे याच्या भावाची एक गाडी जाळण्याची घटना मे 2024मध्ये शिरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली होती. त्याच्यामध्ये ही पीडिता देखील आरोपी आहे. पीडिताविरुद्ध पुरावे निष्पन्न झाले आहेत आणि शिरगाव पोलीस स्टेशनने त्याच्यामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. तर एकंदरीत महिला आणि त्यांचे एकतर विवाह संबंधातले वाद आणि त्यात हा गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीतनं हा गुन्हा दाखल झाला आहे का किंवा काय आणि याच्यात अधिक पुरावे निष्पन्न करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने सविस्तर तपास करूनच आम्ही योग्य त्या निष्कर्षापर्यंत येणार आहोत.
अद्याप आरोपीला अटक झालेली नाही, त्या नेमकं कारण काय आहे आणि आरोपीला कधीपर्यंत अटक होईल?
तपासामध्ये पहिल्यांदा पुरावे निष्पन्न करणं हे महत्त्वाचं काम आहे. महिलेच्या तक्रारीप्रमाणे जे आपलं प्राधान्याचं काम आहे की महिलाची कुठलीही तक्रार आल्यावर तिचं प्राधान्याने दखल घेणं, गुन्हा दाखल करणं आणि त्याच्यानंतर एक पुरावे निष्पन्न होऊन पुरावे असतील, पुरावे अटक करण्याइतके पुरावे असतील तर निश्चितपणे अटक केली जाईल, त्यात काही शंका नाही.
तर सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडलेली आहे. अगदी पतीनेच हे घृणास्पद कृत्य जे आहे ते केलेलं आहे. आपल्याच पत्नीला बळजबरीने कोयत्याचा धाक दाखवून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आणि त्यानंतर हळदी आणि कुंकू तिच्या गुप्तांगावर टाकलं. अगदी लिंबू देखील पिळल्याचं या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे यांनी सांगितलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करू, परंतु त्याआधी आपण पुरावे गोळा करणार आहोत आणि ही घटना जी आहे ती सत्य आहे का याबाबत पडताळणी करून आरोपीला अटक केली जाईल अशी जी माहिती आहे ACP Sachin Hire यांनी दिलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, PUNE.